अहिल्यानगर जिल्ह्यात एका गावातील मंदिरात आजही देवीच्या रथाचे चाक आहे. ते गाव व मंदिर कोणते व या चाकामागे काय आख्यायिका आहे हे तुम्हाला माहित आहे का? चला तर जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात साळवण देवीचे मंदिर आहे. या मंदिरात आजही देवीच्या रथाचे चाक आहे. एका आख्यायिकेनुसार श्रीगोंदा तालुक्यातील एक युवक माहूरगडच्या रेणुका मातेचा निस्सीम भक्त होता. प्रत्येक अश्विन पौर्णिमेला तो माहूरगडावर देवीच्या दर्शनासाठी जात असे. त्याची ही भक्ती पाहून देवी त्याच्यावर प्रसन्न झाली व त्याला वर मागण्यास सांगितले. त्यावर त्याने कोणतीही धनसंपत्ती न मागता केवळ तुझी पूजा अर्चा मला रोज करता यावी यासाठी तू माझ्या गावी ये अशी देवीला विनंती केली. भक्ताची ही विनंती मान्य करून देवी त्याच्या मागे जाऊ लागली. परंतु गाव येईपर्यंत मागे वळून पाहायचे नाही अशी देवीची अट होती. ती मान्य करून भक्त पुढे व देवीचा रथ मागे असे मार्गक्रमण सुरू होते. श्रीगोंदा येथे आल्यावर रथाचे चाक जमिनीत रुतल्याने देवीचा रथ तेथेच थांबला. रथाचा आवाज येणे बंद झाल्यामुळे भक्तांनी मागे वळून पाहिले असता देवी तेथेच गुप्त झाली. काही दिवसांनी त्या युवकाच्या स्वप्नात येऊन देवीने दृष्टांत दिला की जिथे मी गुप्त झाले त्या साळीच्या वनात माझा शोध घे आणि गावात आणून माझी प्रतिष्ठापना कर. त्यानुसार शोध घेतला असता तांदळा स्वरूपातील देवीची मूर्ती त्याला सापडली. काही वर्षांनंतर ग्रामस्थांनी त्या जागेवर देवीचे मंदिर बांधले. हीच ती साळवण देवी. ही देवी साळीच्या वनात सापडली म्हणून हिचे नाव साळवण देवी असे पडले. दसऱ्याच्या दिवशी येथे मोठा पालखी उत्सव असतो. त्या दिवशी दुपारी पिठलं भाकरी तर सायंकाळी आमटी भात लापशी हा महाप्रसाद भाविकांना दिला जातो. तुम्ही या मंदिराला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.